अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता बघा पितृपक्ष चालू होत आहे, अगदी 2-3 दिवसच राहिलेले आहेत. तर गणपती उठले का दुसऱ्याच दिवशी पितृपक्ष चालू होत आहे. तर आपल्याला पितृदोष असतो, आपण कसा ओळखायचा असतं आणि पितृदोष म्हणजे काय, पितृदोषाची लक्षणे कोणती आहेत, तर मी आज तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही सुद्धा आता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कसं जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटून जातील. आणि बघा तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद महिन्यातील अमावस्यापर्यंत जो हा कालावधी असतो, 15 दिवसाचा कालावधी, त्याला आपण पितृपक्ष किंवा पितृपंधरवाडा असे म्हणत असतो. आणि पितरांसाठी हे 15 दिवस असतात तर ते समर्पित असतात आणि 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष असतो. त्याच्या पुढे अगदी आपलं सगळं व्यवस्थित चालतं, म्हणजे आपल्याला 3 पिढ्यांच्या नंतर आपल्याला त्याच्यानंतर दोष लागत नाही काहीच. आणि बघा आता आपण असं म्हणतो आपले घरामधले सगळेजण आहे, म्हणजे आपण असं म्हणतो आईवडील आहे, सासू सासरे सगळेजण आहे. तर बघा सासू सासरे गेल्यानंतर तर आपल्याला सासू सासऱ्यांचाच फक्त पितृदोष लागतो. तर बघा घरातली एखादी जर व्यक्ती जर मृत्यू पावली असं, आता तुम्हाला जर गर्भधारणा होत आहे आणि गर्भधारणा होऊन तुम्हाला तुमचा गर्भपात झाला आहे, कारण तो सुद्धा एक जीव असा तयार झालेला असतो आणि आपला गर्भपात होऊन जातो. तर गर्भात असो किंवा बाळ या दुनियामध्ये आलं आणि ते निघून गेलं तर तो सुद्धा आपल्याला एक पितृदोष लागलेला असतो. म्हणून या पितृपक्षामध्ये पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर आपल्याला काही गोष्टी करणं खूप महत्त्वाचं असतं. घेऊया तर आता आपण जाणून घेऊया की पितृदोष म्हणजे काय आणि पितृश्राद्ध म्हणजे काय. तर श्रद्धेने केलेलं श्राद्ध जे आपण करतो तर त्याला श्राद्ध असे म्हणतात आणि पितृदोष या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तर बघा आपला ज्यावेळेस जन्म होतो, म्हणजे मनुष्य जन्म होतो त्यावेळेस काही ऋण असतात, म्हणजे 5 ऋण असतात, तर ते फेडण्यासाठी जन्म झालेला असतो आणि त्याच ऋणांपैकी हा एक ऋण आहे तो म्हणजे पितृऋण. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, पितृ वाईट असतात का? पितृदोष आपल्याला लागलेला असतो तो वाईट असतो का? तर अजिबात नाही. या 15 दिवसामध्ये आपले जे पितर असतात म्हणजे पितृलोकातून ते पृथ्वी तलावर येत असतात, कारण आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी आणि आपलं काय चांगलं चाललं आहे तर ते बघण्यासाठी. म्हणून या 15 दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या pitranchi seva, पूजा अर्चा सगळं काही जास्त प्रमाणात करायचं असतं. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही जरी चांगलं असलं तरी तुम्ही pitranchi seva करा, बघा तुमचं काही वाईट होणार नाही, उलट अजून तुमचं चांगलं होणार आहे. आणि लगेच आपल्याला पावणारे देव म्हणजे कोणते, तर ती आपली एक असते कुलदेवी असते आणि दुसरं असतं ते म्हणजे पितृदेव. पितृदेवांची बघा थोडी जरी आपण सेवा केली तरी ते आपल्याला लगेच प्रसन्न होतात आणि भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपलंसुद्धा आयुष्य जे असतं तर ते व्यवस्थित चालतं. मग तर आता बघा महिलांनो, बघा ताईंनो, आपल्याला माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा आपल्याला पितृदोष असतो, पितृदोष आपल्याला लागलेला असतो. आता मी हा जो म्हणजे टॉपिक आहे तो तुम्हाला याच्या आधीसुद्धा मी शेअर करत असते, म्हणजे सांगत असते प्रत्येक वेळेस, कारण बघा आता जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नसेल त्यासाठी मी परत तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया की पितृदोषाची लक्षणे कोणती असतात. तर बघा सगळ्यात पहिलं, सगळ्यात महत्त्वाचं, लग्न न जमणे.
तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे, तो शिक्षण आहे व्यवस्थित, सगळं काही व्यवस्थित आहे, तरीसुद्धा तुमचं लग्न जमत नाही. आणि आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला संतानप्राप्ती नाही. बघा, लग्न तुमचं व्यवस्थित झालं आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, दोघांमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, नवरा बायको जे आहेत तर त्यांचे रिपोर्टसुद्धा नॉर्मल आहेत, तरी तुम्हाला संतानप्राप्ती नाही. म्हणजे वारंवार तुम्हाला अशा अडचणी येतात. म्हणजे एकदा तुमचा गर्भपात झाला, दुसऱ्यांदा झाला, म्हणजे सारखं वारंवार तुमचा होत असेल, गर्भधारणा न राहणे यालासुद्धा प्रखर पितृदोष असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्रचंड पितृदोष आहे, म्हणजे आपल्या वंशाची वृद्धी होऊन देत नाही. तुम्हाला पण अशा जर काही अडचणी निर्माण होत असतील तर समजा तुम्ही की तुम्हाला प्रखर पितृदोष, खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड पितृदोष आहे. मी फक्त तुम्हाला सांगते, जर मी तुम्हाला काही चुकीचं माहिती दिली, म्हणजे चुकीचं काही तुम्हाला सांगितलं ते, तर त्याचे दोष असतील काही, तर ते मलासुद्धा लागणार आहेत. बघा, मी फक्त इथं मार्गदर्शन करायला आलेली आहे. तर तुमची जी जन्मकुंडली असेल, म्हणजे नवरा बायकोची जन्मकुंडली असेल, काय असेल, तर तुम्ही ते आधी तुम्ही गुरुजींना दाखवा. कारण बघा, पितरांची माहिती एखाद्या व्यक्तीकडनं म्हणजे जाणकार व्यक्तीकडनं घेणं खूप महत्त्वाचं असतं. मी फक्त तुम्हाला सांगते की आपल्याला पितृदोष असेल तर आपल्याला कसा ओळखायचा असतो आणि पितृदोष म्हणजे काय, मी याच टॉपिकवर तुमच्याशी बोलत आहे. तर आता आपण कोणत्या टॉपिकवर होतो? लग्न न जमणे, परत मूलबाळ न होणे, वारंवार गर्भपात होणे. तर या गोष्टी एकदा जर घडल्या तर पितृदोष नाही. एकदा दोनदा जर या गोष्टी घडल्या तर पितृदोष नाही. वारंवार या गोष्टी घडल्या तर समजायचं पितृदोष आहे. आणि आता तिसरं, मुलाचं आणि वडिलांचं न जमणे, परत तसंच म्हणजे आईचं आणि मुलाचं सुद्धा न जमणे. बघा, म्हणजे काही म्हणजे असे असतात की म्हणजे मुलगा आईवडिलांना मारतो काय, म्हणजे वडील मुलाचं तोंडसुद्धा बघत नाही, म्हणजे असं सुद्धा असतं, म्हणजे त्यांचं पटतच नाही, थोडंसुद्धा पटत नाही, सारखं जरा तरी बोलायला गेलं का लगेच भांडणं होतात. तर तो सुद्धा एक पितृदोष असतो, वडिलांचा आणि मुलाचं न जमणे. तर घरामध्ये बघा, घरामध्ये भांडणं, कटकट, कलह, म्हणजे या काही गोष्टी असतात, चिडचिडपणा, म्हणजे मुलं तुमचं ऐकत नाही, तुम्हाला उलट बोलतात, कोणीच कोणाचं म्हणजे घरामध्ये ताळमेळच नाही, तर तो सुद्धा एक पितृदोष असू शकतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, अमावस्या आली, पौर्णिमा आली तर तुमच्या घरामध्ये बघा आता दर म्हणजे पूर्ण महिना तुमचं सगळं व्यवस्थित चालतं, फक्त अमावस्या आली, पौर्णिमा आली तर तुमच्या घरामध्ये कटकट होते, भांडणं होतात, म्हणजे तुमच्या नवरा बायकोची भांडणं होतात, मुलाची म्हणजे सगळ्यांची भांडणं होतात, कोणाचं ताळमेळच नाही घरामध्ये व्यवस्थित. तर अमावस्या पौर्णिमा जर आली आणि तुमच्या कोणतं संकट असं येत असेल वारंवार, तर समजायचं तुम्हाला पितृदोष आहे. आणि बघा, नोकरी न लागणे, परत घरामध्ये वारंवार आर्थिक टंचाई. आणि कधी कधी काय होतं बघा, आता मला मेलसुद्धा येतात, मला मेल येतात, मेसेज येतात, व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज येतात, कमेंट येतात मला की ताई नवऱ्याची नोकरी गेली, ताई घरात पैसा टिकत नाही, ताई माझा नवरा कामच करत नाही, म्हणजे नवऱ्याला काही कामच करायचं नाही, नवऱ्याला फक्त खायचं आहे, घरात झोपायचं आहे, त्याला कोणाची घरात कोणाचीच काळजी नाही. त्याच्यामध्ये सुद्धा बघा तुमच्या नवऱ्याची काही चूक नाही, म्हणजे काही दोष असतात तर ते त्याला काम करू देत नाही, तर आपला संसार सुखाचा होऊ देत नाही, तर तो असतो म्हणजे पितृदोष. आणि बघा आता सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं तुम्हाला मी सांगते, अपघात होणे. बघा कधी कधी काय होतं, प्रत्येक वेळेस एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, तीनदा ठीक आहे, पण वारंवार जर असं होत असेल, सारखं सारखं अपघात म्हणजे छोटंसं ॲक्सिडेंट नाही का, म्हणजे प्रत्येक वेळेस त्याच व्यक्तीवर असा प्रसंग येत असेल, संकट येत असतील, तर तो सुद्धा एक प्रखर पितृदोष असू शकतो. आणि बघा, तुमच्या घरामध्ये जर असं कोणी व्यसनधारी असेल, म्हणजे दारूच नाही, म्हणजे कोणतंही मद्यपान, धूम्रपान, कोणतंही म्हणजे व्यसन अशी करणारी व्यक्ती असेल, म्हणजे कितीही आपण समजवलं तरी ते ऐकत जर नसेल, तर या सगळ्या गोष्टी असतात पितृदोषाच्या. बघा, आता पितृदोष कसा ओळखावा आणि पितृदोष म्हणजे काय, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता ज्या काही सांगितल्या आजच्या व्हिडिओमध्ये, तुमच्या घरामध्ये जर असं काही होत असेल तर तुम्ही समजायचं की आम्हाला पितृदोष आहे म्हणजे आहे. आणि त्याच्यावर आपल्याला उपाय काय करायचा असतो, सेवा काय करायची असते, तो सुद्धा लवकरच येईल व्हिडिओ आपल्या चॅनलवर. तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून मला विचारू शकता तुम्ही, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आणि आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.